जमखमके बसवब्रिगेड कधी असं लेचापेचा शब्द देत नाही किंवा असं घाबरून किंवा असं कुठलं घाबरत घाबरत कुठं डिसिजन घेत नाही. एकदा बोललं बोललं.
कारण ते
कुठला टाईल्स वापरणारे सांगायला तयार नाही, काय सिमेंट वापरणारे सांगायला तयार नाही, त्यामध्ये किती mmचा बार वापरणारे सांगायला तयार नाही, कंपाऊंड पूर्ण पाडणार आहे का सांगायला तयार नाही. ते आमचं डिझाईन, आमचं इलिव्हेशन आमचं आमचं झालेलं आहे, आमचं आमचं ठरल्यानंतर आम्ही सांगू. ही भाषा जगदीश पाटलांकडे आम्ही 2 महिने खेटा मारलेत.
बरं.
आम्हाला 2 महिने त्यांनी आम्हाला नादा लावले त्यांनी. त्यावेळेला 1.5 कोटीचा प्रस्ताव आम्ही स्वतः तयार करत होतो. मी आणि आमचे शिवराज त्यांच्या ऑफिसला 2 तास बसून आम्ही चर्चा केली होती. खूप सुंदर, खूप गोड गोड बोलले.
असं काय संघटनेने आतापर्यंत काम केलं? संघटनेने आतापर्यंत कोणकोणती कामं केली?
पण ते 10 लाख रुपयाच्या निधीचे त्यांनी केले काय?
काय? हां.
इतकं म्हणजे इतकं एकतर तो निकृष्ट दर्जाचा तो 6 फुटाचा कंपाऊंड बांधला आणि ते किल्ल्याचा आणि महात्मा बसवेश्वर महाराजांचा काय संबंध आहे?
काही संबंध नाही.
एकतर अभ्यास, एकतर ते प्रचंड अभ्यासू आहेत, प्रचंड हुशार आहेत.
बरोबर.